तळेगाव ग्रामस्थांच्या वतीने श्री गावदेवी व म्हसोबा यात्रोत्सवाचे आयोजन. मुरबाड तालुक्यातील टोकावडे गावापासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या तळेगाव येथील ग्रामस्थांनी श्री गावदेवी व म्हसोबा देवस्थान यात्रोत्सवाचे भव्य आयोजन दिनांक 25 जानेवारी 2025 ते 27 जानेवारी 2025पर्यंत करण्यात आले आहे. संबंधित यात्रोत्सवाबाबतीत माहिती देताना तळेगाव येथील ग्रामस्थांनी सांगितले की, आमच्या गावात असलेली गावदेवी व म्हसोबा देवस्थानच्या वतीने म्हसा गावातील म्हसोबा यात्रोत्सवात पौष पौर्णिमेला नारळाची तळी देण्यात येत होती. त्याच प्रथेचा भाग म्हणून आम्ही आमच्या गावात श्री गावदेवी व म्हसोबा यात्रोत्सवाचे आयोजन केले आहे. वैशिष्ट्य म्हणजे संलग्न 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवात देवाची पालखी, छबिना मिरवणूक तसेच गाव प्रदक्षिणा, जागर, भजन व यात्रेकरूंच्या करमणुकीसाठी लोकनाट्य, तमाशा मंडळाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याचे श्री गावदेवी व म्हसोबा देवस्थान समिती तसेच ग्रामस्थ मंडळ तळेगाव यांच्या वतीने सांगण्यात आले.